जिल्हा विधी सेवा प्राधिकरण पुणे आणि पोलीस उपायुक्त वाहतूक शाखा पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक दहा सप्टेंबरपासून लोक अदालत सुरू करण्यात आली होती. ज्या वाहनांवरील दंड आहे तो दंड तडजोड पात्र करून घेण्याकरता सदरच्या लोक अदालतीचे माननीय सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालय यांच्या निर्देशाप्रमाणे आयोजन करण्यात आलेले होते. आपल्या इथं एकूण पाच पॅनल माननीय निवृत्त न्यायमूर्तींचे, त्याचप्रमाणे जे ज्युडिशियल ऑफिसर्स आहेत त्यांचे बनवण्यात आलेले होते. मागील तीन दिवसापासून या लोक अदालतीस नागरिकांनी आणि दंडधारकांनी मोठा प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे. आज सकाळीसुद्धा या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणावर नागरिक आलेले होते, परंतु आपल्याकडे जी संसाधनं आहेत, जी सिस्टम आहे, त्या सिस्टमप्रमाणे आपण साधारणतः दिवसाकाठी पाच ते सहा हजार चलन भरून घेऊ शकतो, तेवढे आपण मागील दोन दिवसापासून भरून घेत आहोत. आजही आपण भरणा प्रक्रिया आपली चालू आहे. कालपर्यंत एकूण पंचेचाळीस लाख रुपयांचा दंड पोलिसां लोक अदालतच्या माध्यमातून वसूल करण्यात आलेला आहे. माझं आपल्या सर्वांना आवाहन राहील, आता पुढं जाऊन डिसेंबर महिन्यामध्ये पुन्हा माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे लोक अदालतीचं आयोजन करण्यात येणार आहे, तरी आपण कुणीही या ठिकाणी गर्दी न करता त्या डिसेंबर महिन्यातील लोक अदालतीचा लाभ घ्यावा.